महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्याने बोरद येथे भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्याचबरोबर शिवसेनेचे एकनाथ शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ऐतिहासिक शपथग्रहण सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा तसेच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह अनेक राज्यातील मुख्यमंत्री, साधू संत महंत व लाडक्या बहिणी या उपस्थित होत्या. या अविस्मरणीय श सोहळ्याला आम्ही हजर नसलो म्हणून काय झाले, आम्ही जल्लोष तर करूच शकतो असे म्हणत बोरद येथील अनेक कार्यकर्ते हे ग्रामपंचायत कार्यालयाजवळ जमले व एकमेकांना पेढे भरवत तसेच फटाक्यांची आतषबाजी करत मोठा जल्लोष साजरा केला. या जल्लोषात पंचायत समितीचे उपसभापती विजय राणा, बोरद ग्रामपंचायतीचे सदस्य साजन शेवाडे, संतोष ढोडरे, भाजपाचे कार्यकर्ते रवींद्र भिलाव, मंगेश पाटील, विनोद शेवाडे, मनोज पाटील, संजय ठाकरे, दीपक लोहार, जयराम वळवी, संजय पवार, शांतीलाल पवार, कांतीलाल भिल, सं अजय मगरे, छोटू वरसाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेश दादा तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो, राजेश दादा जैसा हो. हमारा नेता कैसा हो, राजेश दादा जैसा हो. भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या.